श्रोते नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात अनिल हर्डीकर यांचा ललितबंध आपण ऐकणार आहोत, डिटेक्टिव्ह NANA NIRALA.
तुझ्या ओळखीचा कोणी डिटेक्टिव्ह आहे का? नाना आमच्या घरात शिरल्यावर सोफ्यावर बसत्या बसता म्हणाला. नानाच्या या प्रश्नानं मला धक्का वगैरे काही बसला नाही. मागे एकदा रणगाडा रे कितीला पडेल अशा त्याच्या प्रश्नानं माझ्या डोक्याला मुंग्या आणल्या होत्या. माझ्या ओळखीचे 4-5 उत्पादक आहेत, त्यांच्यातला महागडा असला तरी बरेच दिवस चालेल असा रणगाडा बघून सांगतो. असं का मी सांगायला हवं होतं? माझ्या बायकोला तिच्या नाना भाऊजींबद्दल प्रचंड कळवळ आहे. ती त्याची नेहमीच बाजू घेते. आजच्या त्याच्या प्रश्नाला माझ्या ओळखीचा कुणीही डिटेक्टिव्ह नाही असं उत्तर मी दिलं असतं तर माझी बायको नक्की म्हणाली असती, एवढ्या ओळखी आहेत तुमच्या, 1-2 डिटेक्टिव्ह माहीत नाहीत तुम्हाला. म्हणून मी नानाला विचारलं, कशाला हवाय तुला डिटेक्टिव्ह, काही विशेष? वहिनी चहा टाका, त्यात साखर टाका, हल्ली हे सांगावं लागतं. अरे आज पहिल्यांदा का घेतोयस चहा, हे सांगायची गरज नाही. हे नाही आहे, तुला डिटेक्टिव्ह घेऊन काय करायचं ते सांग. मी थोडा रागावून म्हणालो. सांगतो, नीट समजून घे. मी माझ्या हिशोबी सर्वांशी चांगला वागतो. नाना म्हणाला. तुझ्या हिशोबी हे बरोबर. मी म्हणालो, अगदी बरोबर, माझ्या हिशोबी. तसेच जगातले सगळे वागतात, तरीही त्यांच्या वागण्याचा त्यांच्या जवळच्या लोकांना त्रास होतो, राग येतो, पण ते त्याला न सांगता त्याच्या दुर्गुणांबद्दल दुसऱ्यांना सांगतात. नाना म्हणाला. हे बघ, हे वैश्विक ज्ञान आणि तुझा तो डिटेक्टिव्ह यांचा काय संबंध आहे? मी अंमळ चिडून नानाला विचारलं. हे बघ, तू आत्ता मध्ये बोललास, खरं तर मी तुझ्याच प्रश्नाच्या उत्तराकडे येत होतो. हे बघ, समजून घे, आपल्या वागण्यातल्या चुका जर आपल्याला कळल्या तर आपण आपल्या वागण्यात अधिक सुधारणा करू शकतो. तुझ्या त्या डिटेक्टिव्ह मित्रानं माझ्या संपर्कातील लोकांशी थेट बोलून किंवा इतरांकडून माझ्याबद्दल त्यांची खरी खरी मतं जाणून मला सांगितली तर मी मला सुधारू शकेन. मी त्यांचे जे काही चार्जेस आहेत ते मी द्यायला तयार आहे. कशी आहे कल्पना? हे बघ, माझं तुझ्याबद्दल जे मत आहे ते आत्ताच सांगतो. तुला पोह्याबरोबर चहा घ्यायचा असला की तू आम्हाला काहीतरी प्रश्न किंवा समस्या घेऊन येतोस, या पलीकडे काही नाही. तू वेडा आहेस, तुझ्या मेंदूत बिघाड आहे, पण ज्या कल्पना तुझ्या डोक्यात शिजतात त्याला आमचा सलाम. उगाच तुला नाही आम्ही NANA NIRALA म्हणत. आमच्या घरी येऊन नाना चहा उकळून गेल्यावर दाढी करताना मी आरशात पाहताना विचार करू लागलो.
नाना म्हणाल ते किती खरं होतं. आपण आपल्या वागण्याकडे त्रयस्थ म्हणून पाहू शकत नाही. आपले दोष, चुका जर आपल्याला कळल्या तर त्यात आपण सुधारणा नाही का करू शकणार? आणि ह्या चुका, हे दोष कुणी दुसरा जर सांगू शकला तर किती योग्य होईल. निंदकाचे घर असावे शेजारी खरं, पण या शेजाऱ्यांना थेट आपले दोष, आपल्याबद्दल लोकांची, आपल्या जवळच्या माणसांची मतं कुणा डिटेक्टिव्हनं आपल्या कानात येऊन सांगितली तर? अर्थात उद्या असे दोष खरंच कुणा डिटेक्टिव्हनं सांगितले तरी ते मान्य करून आपल्या सुधारणा करणं मात्र आपल्यावरच अवलंबून आहे, नाही का? नाना निघून गेल्यानंतर मी दाढी करत होतो. अहो, दाढी किती वेळ करताय? चेंगडात, ही स्वयंपाकघरातून म्हणाली. उद्यापासून दाढी लवकर उरकली तरी थोडा सुधारेन असं म्हणतो मी.
डिटेक्टिव्ह NANA NIRALA, अनिल हर्डीकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील, सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.